एक ब्रेकिंग बातमी समोर येते. बातमी आहे नागपुरातून. नागपूरमध्ये काँग्रेसचं कार्यालय जाळण्यात आलंय. भाजप कार्यकर्त्यांवर आरोप करण्यात आलाय. प्रभाग क्रमांक एकतीस मधील काँग्रेस उमेदवार शिवानी चौधरी यांचं कार्यालय जाळण्यात आलेलं आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांवर या संदर्भात आरोप करण्यात येतोय. नागपूरमध्ये काँग्रेसचं कार्यालय जाळलं गेलेलं आहे. प्रभाग क्रमांक एकतीस मधील काँग्रेसच्या उमेदवार असलेल्या शिवानी चौधरी यांचं कार्यालय जाळण्यात आलं. भाजपच्या कार्य कार्यकर्त्यांवर या संदर्भातले आरोप केले जात आहेत. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून. जितेंद्र,
नक्कीच गुरु, कारण आपण पाहतोय नागपूरच्या प्रभाग क्रमांक एकतीस आहे, हा रेशीमबाग वॉर्ड आहे आणि या वॉर्डामध्ये हे काँग्रेसचं कार्यालय आहे. शिवानी चौधरी यांचं हे कार्यालय आहे. रात्री तीन वाजेपर्यंत कार्यकर्ते इथे असल्याचं सांगण्यात येते, मात्र त्यानंतर कोणीतरी अज्ञातांनी इथे आग लावलेली आहे. या आगीमध्ये जे साहित्य होतं, जे मंडपाचं साहित्य होतं, कूलरचं साहित्य होतं आणि मतदानाशी निगडीत जे काही साहित्य होतं ते इथे जळालेलं आहे. आणि इथले जे कार्यकर्ते आहेत त्यांचा आरोप आहे की जे विरोधक आहेत त्यांनी हा प्रकारचा आग लावल्याचा आरोप करण्यात येत आहे. काय सांगाल छोटू भैर, तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात, नेमकं हे कधीपर्यंत झालं, तुम्ही किती वाजेपर्यंत होते, नेमका प्रकार काय झाला?
आम्ही आम्ही रात्री अडीच वाजेपर्यंत या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होतो. ही आग अडीचच्या नंतर लागलेली आहे, जी इथल्या स्थानिक नागरिकांनी विझवली. आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि याच पद्धतीने जर भारतीय जनता पार्टी, कारण की विरोधात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आमची सरळ लढत आहे आणि त्यांचे उमेदवार हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहे, ज्यांच्यावर खुनाच्या आणि याच्या सर्व केसेस आहे आणि त्यामुळे त्यांच्या माध्यमातूनच
तुमचा आरोप आहे की भाजपच्या कार्यकर्त्यांनी लावलेला आहे, भाजपतर्फे लावण्यात आलेला आहे,
निश्चिततर्फे भारतीय जनता पार्टीचाच या आग लावण्यामध्ये हात असावा, कारण लोकशाहीमध्ये पराभव आपण स्वीकारला पाहिजे अशा प्रकारची मनोवृत्ती त्यांची नाही.
पण कोणी बघितलं आहे का, प्रत्यक्षदर्शी आहेत का कोणी?
अजून अजून ते कोणी बघितलं नाही, कारण आम्ही आता सगळ्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आहोत. मतदान करून जास्तीत जास्त करून घेणं आवश्यक आहे आणि त्याच्या पाठीमागे आहोत. पण अशा प्रकारची वृत्ती जर असेल तर मला असं वाटतं आम्ही त्याची निंदा करतो.
तर आपण पाहू शकतो की इथे कार्यकर्ते आहेत, इथे भाजपचे कार्यकर्ते नी ही आग लावल्याचा आरोप होतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जुने शुक्रवारी रस्ता आहे, इथे मोठ्या प्रमाणात पतंगाची दुकानं आहेत. सध्या पतंगाचा माहोल असल्याने इथे मोठी आग लागण्याचा धोका संभवतो होतो, मात्र वेळीच ही आग आटोक्यात आणलेली आहे. आणि ही आग आटोक्यात आणल्यानंतर आता मात्र राजकारण मात्र जोमात आहे. काँग्रेसचं कार्यालय आणि भाजपच्या कार्यकर्त्यांच्या वतीने ही आग लावल्याचा आरोप काँग्रेसकडनं करण्यात येते. आता नेमकं चौकशीत काय समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जी.
धन्यवाद जितेंद्र दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.